दरम्यान घटनास्थळावरून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
Kurla, Nagpur, Rahilya nagar नंतर आता Amravati शहरामध्ये सुद्धा I love मोहम्मदचा ट्रेंड सुरू झालेला आहे. मी आहे सध्या Amravati शहरातील Itwara परिसरामध्ये. या Itwara परिसरामध्ये जे उड्डाणपुलाचं बांधकाम सुरू आहे, त्या बांधकामाच्या खाली जर आपण ते पिल्लर पाहिले तर त्या पिल्लरच्या ठिकाणी अनेक पिल्लरवर I love Mohammad असं लिहिलेलं आहे. खरं जर पाहिलं तर सार्वजनिक ठिकाणी I love मोहम्मदचे स्टिकर लावल्यामुळे भाजपचे खासदार Anil bonde हे मात्र खूप आक्रमक झालेले आहे. त्यांनी थेट इशारा दिला, I love मोहम्मदचे स्टिकर लावून दंगे करण्याचे कारस्थान अमरावतीत शिजते का, असा आरोप खासदार Anil bonde यांनी केला. एवढंच I love Mohammad लावायचं तर त्यांनी त्यांच्या दुकानात, टॅक्सी, Autos मध्ये लावावं असं इशारा त्यांनी दिलेला आहे. Hindu ही ठरवतील त्यांच्या दुकानात जायचं की नाही, असं अनेक आरोप प्रत्यारोप आता सुरू झालेले आहे. खरं जर पाहिलं तर हा ट्रेंड आता Maharashtra च्या अनेक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि Amravati शहरामध्ये सुद्धा काल रात्री या ठिकाणी अनेक ठिकाणी I love मोहम्मदचे स्टिकर आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन अमोल देशमुखसह प्रणय निर्माण, ABP माझा, Amravati.